रसिकहो नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर, एक पांडुरंगाचे गीत सादर करीत आहे. नाचू लागला नाचू लागला नाचू लागला नाचू लागला पंढरीचा पांडुरंग नाचू लागला, पंढरीचा पांडुरंग नाचू लागला. नामदेव कीर्तन करिता नामे रंगला, नामदेव कीर्तन करिता नामे रंगला, श्रोते वर्ग आनंदाने तल्लीन झाला, श्रोते वर्ग आनंदाने तल्लीन झाला. नाचू लागला नाचू लागला नाचू लागला नाचू लागला पंढरीचा पांडुरंग नाचू लागला, पंढरीचा पांडुरंग नाचू लागला. प्रेमाची ती हाक ऐकुनी विठ्ठल गडबडला, प्रेमाची ती हाक ऐकुनी विठ्ठल गडबडला, टाळ वीणा घेऊन हाती कीर्तनी आला, टाळ वीणा घेऊन हाती कीर्तनी आला. नाचू लागला नाचू लागला नाचू लागला नाचू लागला पंढरीचा पांडुरंग नाचू लागला, पंढरीचा पांडुरंग नाचू लागला. नामदेवाच्या पाठीमागे उभा राहिला, नामदेवाच्या पाठीमागे उभा राहिला, विठ्ठल विठ्ठल नाम घोष मंडप दुमदुमला, विठ्ठल विठ्ठल नाम घोष मंडप दुमदुमला. नाचू लागला नाचू लागला नाचू लागला नाचू लागला पंढरीचा पांडुरंग नाचू लागला, पंढरीचा पांडुरंग नाचू लागला. देहभान विसरून विठ्ठल डोलू लागला, देहभान विसरून विठ्ठल डोलू लागला, नृत्यगान हे करता करता पीतांबर सुटला, नृत्यगान हे करता करता पीतांबर सुटला. नाचू लागला नाचू लागला नाचु लागला, नाचु लागला, पंढरीचा पांडुरंग नाचु लागला. पंढरीचा पांडुरंग नाचु लागला. पंढरीचा पांडुरंग नाचु लागला. पाहुनी विठोबाचे मुख माझी हरली तहान भूक. पाहुनी विठोबाचे मुख माझी हरली तहान भूक. माझी हरली तहान भूक. माझी हरली तहान भूक. पाहुनी विठ्ठलाचे मुख माझी हरली तहान भूक. पंढरीनाथ भगवान की जय. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. तुळजा भवानी माता की जय. धन्यवाद.